शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, फक्त महायुतीला साथ द्या, लाडकी बहीण योजना कुणी मायचा लाल बंद पाडू शकणार नाही, अजित पवारांचा शब्द. पुढले मोठे बातमी निघताय, शेतकरी नेते तुपकर यांची पुन्हा आंदोलनाची हाक, सरकारलाही इशारा. पुढले मोठे बातमी निघताय, मस्तखोर खेकड्यांच्या नांग्या ठेचायची वेळ आता आली आहे, रोहित पवार यांचा सत्ताधाऱ्यांना इशारा. पुढले मोठे बातमी निघताय, दूध अनुदानासाठी जनहितचे टँकर अडवून शेतकऱ्यांचं आंदोलन. पुढले मोठे बातमी निघताय, मी सकाळी लवकर उठतो मग काय उपकार करता का, सुप्रिया सुळेंनी अजितदादांचं नाव न घेता झोडपलं. पुढले मोठे बातमी निघताय, केंद्र सरकारच्या चुकीच्या निर्णयाने शेतकऱ्यांवर व्याजाचा भुर्दंड. पुढले मोठे बातमी निघताय, हिंगोली जिल्ह्यात पावसाचा हाहाकार, पिके पाण्याखाली, शेकडो घरात घुसले पाणी. पुढले मोठे बातमी निघताय, सोयाबीनच्या भावात आंतरराष्ट्रीय बाजारात सुधारणा, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघताय, कांद्याच्या दरात वाढ, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य. पुढले मोठे बातमी निघताय, शेतकऱ्यांना पोळा पावला, राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन दिवसात जमा होणार, कृषी मंत्री धनंजय मुंडेंची माहिती. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.